नमस्कार, EVERYTHING IS HERE माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तांब्याच्या भांड्यामधलं पाणी पिण्याची सवय बऱ्याच जणांना असते.
तांब्याच्या भांड्यातलं पाणी कसं प्यावं आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात आणि कोणी प्यावं आणि किती प्रमाणामध्ये प्यावं. तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून पाणी जर पिलं तर त्याचे आपल्या शरीराला काय फायदे होतात ते आपण सर्वात आधी पाहूया. तर तांब्याच्या भांड्यामध्ये जर पाणी ठेवून पिलं तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवल्यामुळे पाण्यामधले जे बॅक्टेरिया आहेत ते बॅक्टेरिया पूर्णपणे मरून जातात आणि त्यामुळे आपल्याला ज्या डायरियाच्या वगैरे समस्या असतात होत नाहीत. दुसरा फायदा असा आहे की तांब्याच्या भांड्यातून ठेवलेलं पाणी जर आपण पिलं तर आपल्या पोटातली जी चरबी आहे ती चरबी कमी व्हायला मदत होते. हळूहळू पाणी आपल्या पोटाची जी चरबी आहे ती कमी होते, त्यामुळे तुमची ढेरी जी आहे ती कमी होण्यास मदत होते. तांब्याच्या भांड्यामध्ये जर पाणी ठेवून आपण पिलो तर तांब्यामध्ये असणारं जे अँटीऑक्सिडंट आहेत, चेहऱ्यावर सुरकुत्या आपल्याला फ्री रॅडिकल्समुळे निर्माण होतात, तर या फ्री फ्री रॅडिकल्सला नियंत्रित करण्याचं काम हे अँटीऑक्सिडंट करतात. त्यामुळे आपल्या शरीरावर त्वचेवर ज्या सुरकुत्या वगैरे पडतात आणि आपण जास्त वयाचे दिसू लागतो, हे या तांब्याच्या भांड्यात ठेवून पाणी पिल्यामुळे सुरकुत्या आपल्या चेहऱ्यावर पडत नाहीत. आता मानवी शरीरामधले मज्जासंस्था आणि मेंदूला शक्ती देण्याचं काम तांब्यामध्ये पाणी ठेवून जर आपण पिलो तर हे पाणी आपल्याला करत असतं. आता तांबा हे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक असणारा एक सूक्ष्म पोषण तत्व आहे. तर यामुळे तुमचं पोट, किडनी आणि लिव्हर याच्यामधले जे घातक पदार्थ आहेत ते घातक पदार्थ बाहेर पडण्याचं काम या तांब्यात ठेवलेल्या पाण्यामुळे होतं. आता त्यामुळे काय होतं की वारंवार होणारे जे गॅसेस आहेत, ऍसिडिटी आहेत, याच्यासाठी सुद्धा हे तांब्यात ठेवलेलं पाणी हे अतिशय उपयुक्त असतं. त्यामुळे तांब्यात ठेवलेलं पाणी पिलेलं चांगलं. सर्वात महत्वाचा फायदा तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून पिलेल्याचा असा होतो की ज्यांना ज्यांच्या केसांना गळती लागलेली आहे, टक्कल व्हायला लागलेलं आहे. आता हा अनुवंशिक बाब सोडून बाब सोडून द्यायची आहे, काही जणांना अनुवंशिक टक्कल असतं, पण तरी सुद्धा त्यांचं सुद्धा प्रमाण केस गळतीचं प्रमाण जे आहे ते कमी प्रमाणामध्ये करता येऊ शकतं. कारण की आपल्या केसाच्या वाढीसाठी असणाऱ्या घटकामध्ये सुद्धा तांब्याचा फार महत्वाचा रोल असतो. म्हणून ज्यांची केस फार जास्त प्रमाणामध्ये गळायला लागलेली आहेत अशांची केसांची गळती कमी करण्याचं काम हे तांब्यात पाणी ठेवून पिल्यामुळे होतं. पण हे पाणी कसं प्यावं, किती प्यावं आणि कुणी प्यावं याला फार महत्व आहे. आता हे जे पाणी आहे तांब्यामध्ये ठेवून आपण पिणार पाणी आहे, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी हे आठ तास राहायलाच पाहिजे तरच त्याचा फायदा होतो, अन्यथा त्याचा फायदा होत नाही. म्हणजे पहिली गोष्ट एक आपण लक्षात घेतली पाहिजे का तांब्याच्या भांड्यामध्ये जर आपण पाणी ठेवून पित असू तर ते आठ तास आपल्या तांब्याच्या भांड्यामध्ये राहिलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस या तांब्याच्या भांड्यातलं पाणी दर दिवस बदललंच गेलं पाहिजे. ज्या पद्धतीने तांब्याच्या कमतरतेमुळे आपल्याला आजार होतात त्याच पद्धतीने जास्त जर आपल्याला याच्यामध्ये तांब झालं तर त्यामुळे सुद्धा आपल्याला अल्झायमर्स सारखे आजार होऊ शकतात. म्हणून रोज तांब्यामधलं पाणी हे बदललं गेलं पाहिजे, म्हणजे तांब्यामधलं ठेवलेलं पाणी हे उपाशी पोटीच पिलं गेलं पाहिजे. तर तुम्ही असं म्हणाल का आम्ही कधी पण पिऊ शकत नाही का, दुपारी पिऊ शकत नाही का, संध्याकाळी पिऊ शकत नाही का? तांब पचण्यासाठी आपल्याला थोडीशी शरीरामध्ये आपल्या थोडीशी आम्लता असायला पाहिजे. उदाहरणार्थ आता हे भांडं जर आपण तांब्याच्या भांड्यात व्हायचं म्हटलं तर याला जर आपण आंबट लिंबू वगैरे लावलं तर हे भांडं चांगल्या पद्धतीने निघतं. म्हणून आपल्या शरीरामध्ये जर थोडीशी आम्लता असेल तर तांबा आपल्याला पचायला आणि शरीरामध्ये मिक्स व्हायला मदत होते. पण याचा अर्थ असा नाही का तुम्ही पाण्यामध्ये लिंबू टाकून प्यावून पिळून प्यावं, आंबट वस्तू टाकून पिळून प्यावं. तर थोडीशी आम्लता आपल्या शरीरामध्ये असायला पाहिजे आणि मग मग आपल्या शरीराला ते तांब्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे मानवतं. आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला कोमट पाणी प्यायची सवय आहे आणि मग कोमट पाणी याच्यामध्ये ठेवून पिलं तर चालतं का? तर हो, यामध्ये तुम्ही संध्याकाळी पाणी ठेवून पाणी याच भांड्यामध्ये कोमट करून घेतलं तर ते चालतं. पण या भांड्यामध्ये तुम्ही रात्रभर पाणी ठेवून दुसऱ्या भांड्यामध्ये जर ते पाणी तुम्ही कोमट करत असाल तर ते चालत नाही, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल. हे पाणी कसं प्यावं हे सर्वांसाठी लागू असणारा एक नियम आहे की तांब्याच्या भांड्यात जर आपल्याला पाणी प्यायचं असेल तर सलग पाणी पिऊ नये तांब्याच्या भांड्यातलं. हे सर्वांसाठी लागू आहे की जर तुम्ही तीन महिने पाणी जर तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून पिले तर एक महिना तुम्हाला त्याच्यासाठी गॅप द्यावा लागणार आहे. गॅप दिल्यानंतर परत तीन महिने तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे, परत एक महिन्याचा गॅप आणि परत तीन महिने, अशा पद्धतीने तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं पाणी तुम्हाला प्यायचं आहे तरच तुमच्या शरीराला याचा फायदा होतो. घर बसल्या बरेचसे आजार आपले या तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या पाण्यामुळे बरे होतात. हे कसं प्यावं याचा नियम आपल्याला माहिती पाहिजे. मध्ये ठेवलेलं पाणी याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट जे असतात ते कॅन्सरशी लढण्यासाठी सुद्धा खूप महत्वाचं कार्य करतात. त्यामुळे याच्यामध्ये ठेवलेलं पाणी हे शरीराला खूप चांगलं असतं. असं पाणी प्या तांब्यामध्ये ठेवलेलं.
अशाच नवनवीन माहितीसाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.